नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. आणि या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत की सोमवारी आपण Nifty 50मध्ये कशा पद्धतीने आपण विचार करू शकतो. तर शुक्रवारी आपण काय डिस्कस केलं होतं? गुरुवारचं मार्केट हे एकदम साईडवेज मार्केट होतं, एकदम रेंज बाउंड मार्केट. शुक्रवारी आपण डिस्कस केलं होतं की ह्या गुरुवारचा डे हाय आणि डे लो ही खूप इम्पॉर्टंट आहे शुक्रवारच्या सेशनसाठी. आणि तुम्ही बघू शकता, जसा तो हाय ब्रेक झाला त्यानंतर मार्केटमध्ये एक सकाळच्या सत्रात एक 10 वाजेपर्यंत एक मोमेंट आली आणि त्याच्यानंतर मार्केटमध्ये अक्षरशः एक साईडवेज मोमेंट आपल्याला बघायला भेटलेली आहे. आणि एक लास्ट 3च्या नंतर 3च्या आसपास एक स्पाईक मार्केटमध्ये आपल्याला बघायला मिळाली, पण ही काय कॅच करण्यासारखी नव्हती. तेव्हा ऑलमोस्ट आपण कोणीच ट्रेडचा विचार करत नाही. अशा पद्धतीने तुम्ही जर टेलिग्राम चॅनलला माझ्या व्हिजिट केलं, लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर मागच्या आठवड्यामध्ये ऑलमोस्ट सगळेच दिवस आपलं प्रिडिक्शन करेक्ट आलेलं आहे. आणि आपण व्हिडिओसुद्धा मागच्या सोमवारी बनवला होता आणि त्यानंतर टेलिग्रामला नंतरच्या दिवसांचे अपडेट्स आपण टेलिग्रामला शेअर केले होते. तुम्ही बघू शकता की ऑलमोस्ट सगळ्या दिवसाचे प्रिडिक्शन्स त्या ठिकाणी राईट आलेले आहेत. तर सोमवारी कशा पद्धतीने मार्केटमध्ये आपण विचार करू शकतो, तर चला बघूया. जर आपण डे कॅन्डल जर बघितली तर वन डे टाइम फ्रेमवरती शुक्रवारी जी कॅन्डल आपल्याला बघायला मिळले ती एकदम बुलिश ग्रीन कॅन्डल आपल्याला बघायला मिळते. तर आणि मार्केट जे आहे ते डे हायच्या जवळ पोहोचलेलं आहे, ऑलमोस्ट डे हायची लेवल त्याने टच केलेली आहे. तर या चार्टवरती जर आपण बघितलं तर आपल्याला आता हे मार्केट अतिशय बुलिश दिसतंय. प्रत्येकाला हे मार्केट आता अतिशय बुलिश दिसतंय. त्यामुळे आपण रिटेल ट्रेडर आहे तर आपण काय विचार करणार की मार्केटमध्ये चांगल्या कॅन्डल आता लागलेली आहे, मार्केट चांगलं बुलिश आहे, तर इथे आपल्याला ब्रेकआउट मिळून आता मार्केट इथे चांगलं वरती जाऊ शकते. हे आपण रिटेल ट्रेडर विचार करतो. पण मार्केटमध्ये आपण रिटेल ट्रेडर नॉर्मल माणसं आपण पैसा बनवतो का, तर नाही. तर आपल्याला त्या पद्धतीने इथे त्या सायकोलॉजीने आपल्याला इथे जायचं आहे की जसं इथे पण एक कट आपल्याला बघायला मिळाला होता, तर शक्यता ही पण नाकारता येत नाही की इथे रिटेल ट्रेडर्सला ट्रॅप करून इथे पण एक आपल्याला कट बघायला मिळू शकतो. सुरुवातीचा काही वेळ आपल्याला मार्केटमध्ये लक्ष द्यायचं आहे की मार्केट कशा पद्धतीने त्या ठिकाणी बिहेव करते. तर आपण आता 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती बघूया आणि काय इम्पॉर्टन्स लेवल्स असू शकतात ज्याच्यावरती आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. ह्या चार्टवरती आपण जर बघतोय तर इथे एकच सपोर्ट लेवलचा एक इथे लक्ष द्यायचं आहे. तर ही जी लाईन आहे हा एक इम्पॉर्टंट सपोर्ट मार्केटमध्ये आहे. त्या सपोर्टच्या लेवलपर्यंत मार्केटला मी पॉझिटिव्ह बघतोय. तर याच्या जेव्हा खाली निघायला लागलं मार्केट, टप्पा पडून ही लेवल जर ब्रेक होते तर मार्केटमध्ये निगेटिव्ह मुवमेंटची शक्यता आहे. पण ह्या लेवलपर्यंत मी मार्केटला पॉझिटिव्ह बघतोय. इथे मार्केट सपोर्ट घेऊन आपल्याला रिव्हर्स होताना पण दिसू शकतं. आणि जर मार्केट फ्लॅट होतं आहे आणि ना तिथूनच वरती जायला लागतंय तरी एक छोट्या क्वांटिटीमध्ये आपण त्या ठिकाणी पॉझिटिव्ह मुवमेंटला विचार करू शकतो. आणि मार्केट गॅप अप ओपन होतं आहे तर मार्केटमध्ये आपल्याला तिथे अवॉइड करायचं आहे ट्रेड, एक नो ट्रेड डे म्हणून कन्सिडर करायचं आहे, कारण तिथे मग ट्रॅप होऊ शकतं. तर तुम्ही जर टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा आणि तिथे डेली इम्पॉर्टंट लेवल्स आणि निफ्टीचा ॲनालिसिस मी त्या ठिकाणी शेअर करत राहतो. जरी व्हिडिओ नाही आला तरी त्या ठिकाणी मी निफ्टीचा व्ह्यू तिथे शेअर करतो. आणि व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर त्यासाठी धन्यवाद आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून भविष्यातील व्हिडिओज माझे तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thank you.